मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि branded goggles, Ashoknagar road, Satpur, Nashik.
आपण पाहतात Sarthak News. Satpur परिसरातील सातमाऊली परिसरामध्ये काल सकाळच्या सुमारास दुचाकी आणि मालवाहू ट्रकच्या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. दरम्यान या अपघातात पंचावन्न वर्षीय प्रताप पाटील हे सातमाऊली येथील स्थानिक नागरिक असून यांचा आयसरच्या मागील चाकाखाली आल्याने जागीच मृत्यू झाला आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी घेत केली असून प्रत्यक्षदर्शींनी अधिक माहिती सार्थक न्यूजला दिली आहे. दरम्यान सातमाऊली परिसरामध्ये अपघात नेमके थांबणार कधी असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे.
प्रकार घडला, काय सांगणार?
एक अ, एक व्यक्ती पन्नास पंचावन्न वर्षाचा पाटील म्हणून तो गल्लीतून येत होता आणि कॉर्नरला अ, एक आयसर येत होती, तर त्याचा पाय सटकला आणि तो त्याचा तोल जाऊन आहे ना तो आयसरच्या पाठीमागच्या चाका चाकाखाली गेला, त्याचा अ, त्याच्या खाली चाकाखाली जाऊन त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला.
अ,
राहिला इथं सातमाऊली चौकात राहिला होता.
आयसर चालक ह्याच परिसरातला आहे का?
आयसर पण इथलीचे चालक पण इकडचा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.